मुंबईतील विक्रोळी परिसरातील पॅन्थरनगरमधील काही बौद्ध उपासक उपासिका बौद्धगया पर्यटन करण्यासाठी गेले होते. त्यांनी परत राहत्या ठिकाणी आल्यावर पौर्णिमेचे औचित्य साधून जुलै महिन्याच्या गुरुपौर्णिमा साजरी करण्याचे ठरवून त्या दिवशी सर्व रहिवाशांना, म्हणजेच आज गुरुपौर्णिमा दिनानिमित्त रहिवाशांना बौद्धगयाचा सारांश सांगितला त्यांच्या शब्दामध्ये व बौद्धचारी कैलास भालेराव गुरुजी यांचे प्रवचन देखील केले त्या ठिकाणी आणि भोजनदान सुद्धा ठेवण्यात आले होते. ह्या कार्यक्रम साजरा करून लुंबिनी बुद्ध विहार येथे बौद्धमय असा पॅन्थरनगर दिसून आला.
जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले. जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
दीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकायवदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहं गन्धेन वा धातवो धातुगब्बे लघुमादि धातुवन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि. वन्दामि चेतियं सब्बं सब्बठानेसु प्रतिष्ठितं. सकलविद्याविदुरज्ञानं देवरूपं निमलचक्षु गभीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तनिभयभावं सरामि.
भीमरावं सरामि, भीमरावं सराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती, शास्त्र शासनमती बुद्धितेजा, पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धारा, भगवंत आमचा करा भक्त काजा. चवदार संगरी शस्त्र धरिता करी, कापला हरी उरी रौद्ररूपा, मुक्तिपथ कोंडता जीर्ण स्मृती जाळिता, उजाडिला गतिका मार्ग साजा. प्रार्थ सौम्या शरण बुद्धास्मि, शरण धम्मास्मि, शरण संघास्मि भीमराजा.
बुद्धदेवा, घुमे प्रार्थना, अंतरी दीप लावा, नमस्कार घ्यावा, अहो बुद्धदेवा. हरा दुःख भ्रांती, तुम्ही दिव्य शांती, हरा दुःख भ्रांती, तुम्ही दिव्य शांती, दिला या जगा मंत्र कारुण्य सेवा, नमस्कार घ्यावा, अहो बुद्धदेवा.
जीवनातल्या मंदिरी बांधा पूजा समतेची. जीवनातल्या मंदिरी बांधा पूजा समतेची, अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा शिकवण बुद्धाची.
तुम्ही पाहतात समाचार आप तक मराठी. मराठी.